नमस्कार, मी अंजली, Anjalisrecipemarathi तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहे ईडली, डोसा, उत्तपा, अप्पे यासाठी तीन प्रकारच्या चटण्या आणि ह्या तिन्ही चटण्या वेगवेगळ्या पदार्थापासून किंवा जिन्नसापासून बनलेल्या आहेत. त्यामुळे घरात एखादी पदार्थ अवेलेबल नसेल तर तुम्ही दुसरी किंवा तिसरी चटणी बनवू शकता. तर तिन्ही वेगवेगळ्या पदार्थापासून बनलेल्या या चटण्या आज आपण बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली रेसिपी आहे आपली शेंगदाणा चटणी. तर शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथे 3 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, सुक्या लाल मिरच्या. आणि इथे मी 1 कप शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे भाजून घ्यायचे साल काढून. आणि इथे साधारणतः 2 चमचे छोटे मी डाळ्या घेतलेल्या आहेत, याला फुटाणे पण म्हणलं जातं. 1 चमचा आपण इथे चिंचचा पल्प घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे 1 छोटा चमचा आपण इथे साखर आणि थोडंसं चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरं आणि इथे आपण थोडीशी लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर हे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणा टाकून घेऊया. त्यातच आपल्याला इथे 2 चमचे डाळ्या टाकायच्या आहेत, चवीनुसार थोडीशी साखर टाकायची आहे आणि इथे आपण 3 ते 4 लसण पाकळ्या टाकणार आहे. आणि इथे थोडीशी अशा प्रकारे जिरे टाकायचे, 1 छोटा चमचा. आणि आपण ज्या 1 चमचानी म्हणजे इथे साधारणतः 1 छोटा चमचा घेतला मी, चिंचेचा पल्प घेतलेला आहे. चिंचेचा पल्प नसेल तर मग तुम्ही दहीसुद्धा घेऊ शकता. आणि अशा प्रकारे 2 ते 3 अशा सुक्या लाल मिरच्या घेतलेत मी. आणि अगदी आपल्याला थोडंसं यात पाणी टाकून हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे, अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची. छानपैकी आपली इथे शेंगदाणा चटणी तयार होते. तर इथे मिक्सरमध्ये 5 मिनटं ग्राइंड करून घेतलेली आहे. तर बघा किती छान टेक्स्चर आलेलं आहे, अतिशय छान लागते ही चटणी. आणि ही आपली पहिली चटणी आहे. तरी तुम्ही डाळ्याच्या जागीसुद्धा थोडंसं नारळाचं किससुद्धा वापरू शकता. तर इथे मी ही पहिली चटणी आपली शेंगदाणा चटणी काढून घेणार आहे. आणि या चटणीसाठी तडका आपण दुसरी चटणी केल्यानंतर बनवणार आहे, कारण दोन्ही चटणीला सेमच तडका लागतो. त्यासाठी मी एकच तडका तुम्हाला करून दाखवते या दोन्ही चटणीसाठी. तर आता आपण दुसरी चटणी बनवूया, कांदा टोमॅटो चटणी. तर दुसऱ्या चटणीसाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 छोटे छोटे टोमॅटो घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे, कांदाही उभा चिरून घ्यायचा आणि 2 इथे सुक्या लाल मिरच्या, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि थोडीशी आपण इथे लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर फक्त एवढंच साहित्य लागतं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एका कढाईमध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे तेल टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला जिरं ॲड करायचं आहे. तर जिरंही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आणि मग त्यात आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. तर 3 ते 4 किंवा 5-7 तुम्ही लसणाच्या पाकळ्या टाकू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि इथे आपण लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या बेडगी मिरची जी आहे म्हणजे ही खूप जास्त तिखट राहत नाही. जर तुम्हाला नसेल लाल मिरच्या वापरायच्या तर तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर हे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सुक्या मिरच्या वापरा किंवा लाल तिखट वापरू शकता. इवन तुम्ही यात हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर आता व्यवस्थित कांदा फ्राय होऊ द्यायचा. एक साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर थोडासा अर्धवट आपला फ्राय झाला कांदा की मग त्यात आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. तर छानपैकी टोमॅटो जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. खूप छान रेसिपी आहे, अगदी सोपी रेसिपी आहे. आणि बऱ्याचदा असं होतं की इडली किंवा डोसा उत्तप्पासाठी आपण नेहमी नारळाची चटणी बनवतो, पण नारळ नसेल घरात तर मग अशा प्रकारच्या तुम्ही वेगवेगळ्या चटण्या बनवू शकता. तर इथे मी मीठ टाकले चवीनुसार, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार मिठाची क्वांटिटी करू शकता. आणि आता आपण याला एक थोडंसं लीड लावून किंवा झाकण लावून अगदी आपला टोमॅटो आणि कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे छानपैकी. तर बघा हळूहळू एक साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर हा टोमॅटो अशा प्रकारे पूर्णपणे व्यवस्थित मऊ झाला की मग आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्या. थोडीशी वाफ जाऊ द्यायची, म्हणजे अतिशय गरम पण वाटू नये, नाहीतर मग ते झाकण उडलं जातं. त्यासाठी थोडंसं वाफ गेली की मग अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यात हे काढून घ्यायचं आणि एक 2 ते 3 मिनटं याला आपण ग्राइंड करून घेऊया. तर यात आपल्याला पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे. जर तुम्हाला खूप जास्त घट्ट आवडत नसेल तर थोडंसं तुम्ही टाकू शकता, पण बिलकुल पाणी टाकू नये. पण अशा प्रकारे छानपैकी आपली ही चटणी तयार झालेली आहे. अगदी बारीकसुद्धा करू शकता किंवा थोडीशी मोठी मोठी जाडसरसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. इथे दुसरी चटणी पण तयार झालेली आहे. तर आता या दोन्ही चटणीसाठी मी तडका तयार करणार आहे. तर इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि या तेलामध्ये जिरं आणि मोहरी टाकायची 1 चमचा. त्याचबरोबर इथे थोडंसं हिंग वापरलं आहे मी, अर्धा चमचा हिंग टाकलं आणि थोडीसे कढीपत्ता. तर खूप सोपा तडका आहे इथे आणि हा तडका तयार झालेला आहे. तर हा तडका दोन्हीही मी चटणीवर टाकून घेणार आहे. तर बघा ही पहिली शेंगदाणा आणि ही दुसरी कांदा टोमॅटोची चटणी. अतिशय चविष्ट या चटण्या बनतात आणि अगदी सोपी रेसिपी आहे. घरात सगळं साहित्य अवेलेबल असतं, फक्त अगदी नारळाची चटणी बनवावी असे काही नाही, तुम्ही अशा प्रकारच्या चटण्यासुद्धा बनवू शकता. छानपैकी तडका पण मी वर टाकलेला आहे. आता मिक्स करून तुम्ही सर्व करू शकता. तर छानपैकी या दोन्ही चटण्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर या दोन्ही चटण्या तुम्ही डोशासोबत, इडलीसोबत, उत्तप्पा, अप्पे, अजून कुठला साऊथ इंडियन डिश असेल, इवन रवा डोसासुद्धा असेल तर तुम्ही या प्रकारच्या चटण्या बनवू शकता. तर चला मग आता आपण आपली जी तिसरी चटणी आहे तेही पाहूया. तर आपल्या तिसऱ्या चटणीचं नाव आहे ओल्या नारळाची चटणी. तर ही सगळ्यांना माहीत असलेली चटणी आहे आणि आपण नेहमी बनवतो. तर चला आपण तिसरी चटणीसुद्धा बनवायला घेऊया. तर इथे मी नारळ घेतलेला आहे, म्हणजे आपला ओला नारळ असतो तो व्यवस्थित फोडून बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि इथे मी डाळ्या वापरल्या आहेत. डाळ्याच्या जागी तुम्ही शेंगदाणेसुद्धा वापरू शकता. 2 चमचे डाळ्या, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि एक साधारणतः 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं आणि इथे आपण 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे. इथे 1 चमचा हिंग, इथे चिमूटभर आपल्याला साखर आणि 1 चमचा मीठ. तर आपल्याला हे सगळं साहित्य नारळाची चटणी बनवायला लागतं. तर चला मग चटणी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक मिक्सरचा जार घ्यायचा. त्या जारमध्ये सगळ्यात अगोदर खोबरं टाकून घ्यायचं, याला नारळ पण म्हणतात. तर आता आपण हे व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं, नाही तर बऱ्याचदा असं होतं सगळं साहित्य टाकल्यानंतर तुम्ही जर ग्राइंड केलात तर मग हे थोडंसं बारीक व्हायला थोडा वेळ लागतो. तर इथे मी नारळ फोडताना जे पाणी निघालेलं आहे त्याच पाण्याचा इथे यूज केलेला आहे. तर इथे मी नारळाचं पाणी टाकून हा बघा अशा प्रकारे नारळ व्यवस्थित आपण ग्राइंड करून घेतलेले आहे. तर आता यात आपण 1 चमचा मीठ आणि जिरं टाकूया. इथे डाळ्या पण आपण टाकून घेऊया. तर याला फुटाणेसुद्धा म्हणतात. आणि यातच आपण हिरवी मिरची टाकली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची अशा प्रकारे आणि याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. तर नारळाचं पाणी यूज केल्यामुळं खूप छान टेस्ट होते. तर छानपैकी बारीक वाटून घेतलेले आपण इकडे छानपैकी आपली इथे नारळाची चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण ही नारळाची चटणी आता एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. खूप छान आणि अगदी चविष्ट चटणी होते. तर डाळ्याच्या जागी तुम्ही शेंगदाणासुद्धा वापरू शकता. हवे त्या तुम्हाला जर खूप जास्त बारीक आवडत असेल तर तुम्ही अजून थोडंसं ग्राइंड करू शकता. तर यासाठी तडका तयार करूया आपण. आणि या तडक्यामध्ये मी हा वेगळा तडका यासाठी केला कारण यात मी उडदाची डाळ टाकली होती, त्यासाठी हा सेपरेट तडका तयार केलेला आहे. आणि त्या दोन बाकीच्या चटण्या आहेत त्यासाठी सेम तडका. तर इथे आपण जिरं टाकले, मोहरी टाकली, त्यानंतर हिंग टाकायचं आणि त्याचबरोबर थोडासा कढीपत्ताही त्यात ॲड केलेला आहे आपण. आता आपण त्यात हिरवी मिरची तर अगोदरच पेस्ट करून टाकली होती, आवडत असेल तर तुम्ही यातसुद्धा टाकू शकता. आणि चिमूटभर इथे मी साखर वापरली. तर तुम्ही म्हणसाल की साखर तेलात का टाकली किंवा ग्राइंड करताना का नाही टाकली, तर तुम्ही त्यावेळीही टाकू शकता, पण मला अशा पद्धतीने टाकल्यानंतर थोडासा कॅरॅमल फ्लेवर होतो, त्यासाठी मी इथे साखर जी आहे ती तडक्यात टाकलेली आहे. आणि इथे आपण उडदाची डाळसुद्धा ॲड केली होती. तर अशा प्रकारे छानपैकी तडका तयार झालेला आहे. चटणीवर तडका, गरमागरम तडका, ही नारळाची तिसरी चटणी. तर अशा प्रकारे आपण तिन्ही चटण्या खूप छान आणि खूप चविष्ट पद्धतीने बनवल्या आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. कुठली चटणी जास्त आवडली तेही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला जर नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असतील तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबतच जे घंटीचं आयकॉन दिले त्यालाही क्लिक करा, म्हणजे कुठलंही नोटिफिकेशन.